हॅलो फ्रेंड्स, मी आणि माझी मम्मी तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहोत Agri swadमध्ये. आज आपण पाहूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बदामाचा हलवा कसा बनवायचा व त्यासाठी लागणारं साहित्य आपण पुढील प्रमाणे पाहूया.
मी शंभर ग्राम बदाम घेतलेले आहेत आणि ते तीन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. वेलची पावडर, साखर, दूध, खायचा रंग, साजूक तूप आणि मनुकं. आणि मी पंधरा मिनटं परत बदाम असे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत आणि त्याच्या अशा प्रकारे मी सालं काढून घेणार आहे. मी दहा मिनटं गरम पाण्यात भिजवत बदाम ठेवून मी आता त्यांची अशा प्रकारे सालं काढणार आहे. पहिल्यांदा मी तीन तासासाठी साध्या पाण्यामध्ये भिजवून घेतले. नंतर सालं निघण्यासाठी मी एक दहा मिनटं गरम पाण्यामध्ये त्यांना टाकून ठेवलेले. आता अशा प्रकारे बघा चांगल्या प्रकारे सालं निघत आहेत. असे आपण सालं काढून घेणार आहोत. बदाम सोलून झालेले आहेत, तर आता आपण ते मिक्सरला वाटून काढणार आहोत. तर पहिल्यांदा आपण कढईमध्ये थोडंसंच तूप घेणार आहोत, कारण बदामाला म्हणजे तेल सुटते, त्यामुळे आपण थोडंसंच तुपामध्ये ते भाजून घेणार आहोत. तर मी दाखवायला विसरले, आपण एक चम्मच ना बेसन पण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत, कारण बेसन टाकल्यामुळे बदामाच्या हलव्याला चांगल्या प्रकारे रंग येतो. हे थोडं भाजून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये बेसन. अशा प्रकारे आपण बेसन भाजून घेणार आहोत. आपलं बेसन भाजून झाला का आपण त्याच्यामध्ये वाटलेले बदाम टाकणार आहोत. बदामाचं किस टाकणार आहोत आणि ते चांगल्या प्रकारे तुपामध्ये आपण गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एकदम मंद गॅसवरच भाजून घ्यायचे बदाम. जसं रवा आपण भाजतो ना शिऱ्याला, तशा प्रकारे बदामाचा चुरा पण भाजून घेणार आहोत आपण. जसं जसं आपण भाजू तसं तसं त्याचा रंग बदलत जाणार आहे आणि तो खुल्ला होणार आहे बघा, असं रव्याप्रमाणे आपल्या.
हे बघा, मस्त असं ते भाजून मी घेणार आहे आणि त्याला थोडंसं तूप सुटलं का आपण मग ते शिजवून घेणार आहोत. मंद गॅसवरच मी ते भाजून घेते. मग तूप थोडं कमीच टाकायचं, म्हणजे कसं बदामाला पण आपल्या तेल सुटते. हे बघा, असं चांगल्या प्रकारे आपण ते भाजून घेणार आहोत. त्यामध्ये मी खाण्याचा रंग टाकणार आहे पिवळ्या कलरचं, जेणेकरून आपला बदामाचा हलवा हा पिवळ्या कलरचा होईल. आता बघा, आपला चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये एकदम दूध नाही टाकायचं, आपण थोडं थोडं दोन दोन चमचे करून दूध टाकणार आहोत. आपण थोडं थोडं त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. बघा, मस्त असं पिवळा कलर येणार आहे. मी लेमन कलर घेतलेला आहे खाण्याच्या रंगामध्ये. असं चांगल्या प्रकारे त्याला थोडं थोडं आपण दूध टाकणार आहोत, मुरत मुरवत थोडं थोडं करून आपण दूध टाकणार आहोत. मग ते थोडं थोडं असं जसं शि मुरेल त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. मस्त असं आपलं हे हल शिजलेले, त्याच्यामध्ये आता आपण एक चम्मच विलायची पावडर टाकणार आहोत आणि साखर थोडी कमीच टाकणार आहोत, एक वाटीच टाकणार आहोत आपण साखर. लागली तर आपण परत टाकणार आहोत. आता ते मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. जर मी रंगाच्या जागेवर तुम्ही केसर असली तर केसर पण वापरू शकता, त्याच्याने पण चांगला रंग येईल. पण मी फ्रूट कलर वापरला.
असं मस्त असं आपला बदामाचा शिरा तयार होणार आहे. आता त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून त्याला सजवणार आहे. आणि हा शिरा तुम्ही पंधरा दिवस वापरू शकता फ्रीजमध्ये ठेवून, जसे वेळ येईल, कारण तो भरपूर पौष्टिक असतो, कारण तो पूर्ण बदामापासून मी बनवलेला आहे. मग तुम्ही तो पंधरा दिवसपर्यंत फ्रीजरला ठेवून खाऊ शकता कधी वेळ असेल तेव्हा.
बघा फ्रेंड्स, मस्त असा बदामाचा हलवा तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.